रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठे साड्यांचे फॅक्टरी आउटलेट, होलसेल रिटेल साड्यांचे शोरूम, खूप मोठी पार्किंग एरिया असलेलं द्वारकाधीश साडी सेंटरचं उद्घाटन दोन फेब्रुवारी रोजी पनवेलमधील पळस्पे फाटा येथे दत्त स्नॅक्स आणि चेतन स्टीलच्या बाजूला भव्य दिव्य असं द्वारकाधीश साडी सेंटरचा उद्घाटन सोहळा पार पडला. या शोरूमचं उद्घाटन तारक मेहता का उल्टा चष्मा फेम अभिनेत्री सोनालिका जोशी उर्फ माधवी भिडे व विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली.
खूप छान वाटतंय, कारण मुळात स्त्रीचा जो दागिना एक एक प्रकारचा दागिना आपण म्हणू शकतो की साडी असते, ती अत्यंत महत्त्वाची असते. मग लग्न असो, काही आपले पूजा असो, काही घरातले फंक्शन्स असो, ती साडी अशी छान असली पाहिजे, नवीन असली पाहिजे. ती त्याचा कधी शुभारंभ होतोय आणि कधी आपण ती घालतोय असंही असं एक उत्सुकता असते. सो कायमच जेव्हाही अशा साड्यांच्या दुकानाचं ओपनिंग असतं तेव्हा मजा वाटते की अजून आता व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल. आणि बारा हजार स्क्वेअर फीटचं हे त्यांनी सांगितलं, मला वाटलं वा, म्हणजे दुसरीकडे जायलाच नको कुठे, इथेच सगळं मिळणार आहे तुम्हाला. लग्नाची खरेदी असो किंवा काही, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या इथे बघायला मिळतील. आणि रे ब्लाउजेससाठी भटकायला नको, कारण इथे त्यांनी सांगितलंय रेडीमेड ब्लाउजेस पण मिळतात. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, मजा करा, लवकर इकडे या, लवकर भेट द्या आणि मस्तपैकी खरेदी करून जा, कारण मी पण खरेदी करणार आहे आता इथे बसून, है ना. सो एन्जॉय, या लवकरात लवकर या आणि मस्त द्वारकाधीश साडी सेंटरचा आनंद घ्या.
द्वारकाधीश साडी सेंटरच्या या मोठ्या शोरूमचं उद्घाटन आजच्या या मंगलदिनी होत आहे, त्याबद्दल मी आपले सन्माननीय वीरेंद्र जगे साहेब, त्यांची संपूर्ण टीम, त्यांचा संपूर्ण परिवार यांचं मनापासून अभिनंदन करतो की आजच्या या मंगलदिनी या आपल्या शोरूमचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. खरं तर द्वारकाधीश साडी सेंटरच्या माध्यमातून आपला पनवेल विभाग, आजूबाजूचा सगळा ही पंचक्रोशी या विभागासाठी दर्जेदार उत्पादनं या ठिकाणी देण्याचा प्रयत्न वीरेंद्र जगेजी आणि त्यांची टीम आपल्यासाठी करणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून पनवेलमध्ये ही सेवा ते करतायत. आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी दर्जेदार साड्यांसाठी किंवा टेक्स्टाईल मटेरियलसाठी कुठेतरी मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. ते सगळं मटेरियल, ती सगळी क्वालिटी, तो दर्जा आम्ही या ठिकाणी पनवेलमध्येच आपल्यासाठी देऊ, हा प्रयत्न नेहमीच जगे परिवाराने केला आणि त्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो.
पेक्षा भरपूर काही त्यांनी मोठं केलंय, त्यामुळे माझे शब्द कमीच पडतील. एक बोलतोय तर आमच्या काकांचा मुलगा, आम्ही सगळे भाऊ आहोत. आमच्या भावांकडे आई वडिलांचं भरपूर मोठं पाठबळ पण होतं, असं नाही असं नाही, पण ह्याच्याकडे ह्याच्याकडे बघून अंगाला काटा पण येतो. कोणत्याही प्रकारचं आर्थिक पाठबळ नसताना, वडील विसा त्याच्या विसाव्या वर्षी वारले असताना, आईचं एवढं हे नाही सपोर्ट नसताना त्यांनी हे जे भव्य दिव्य केले, खरोखरच आम आमचं म आमची छाती गर्वाने फुलते. आणि खरोखरच गजानन महाराजांच्या चरणी एकच प्रार्थना आहे की आमच्या जगे परिवारातर्फे त्याला भरपूर काही शुभेच्छा आहेत. त्याचे असेच एकाहून एक एकशे एक शोरूम त्याचे व्हावेत आणि ह्या व्यावसायिक जगामध्ये त्याचं नाव असं भरपूर मोठं व्हावं. आणि आज मला एक फक्त बाळासाहेबांची एक गोष्ट सांगायची होती का कालच मी वाचली एक व्हॉट्सअपमध्ये, बाळासाहेबांना त्यांचे वडील प्रबोधनकर ठाकरे यांनी एक सांगितलं होतं का बाळ घराच्या बाहेर जा आणि ते चपला सांभाळ. आजच मला ऐक बरं वाटलं ऐकून आणि ते बोलताना मन भरतंय. बाळासाहेब बोलतात मला माझ्या वडिलांनी चपला का सांभाळ सांगितलं, तर चपला सांभाळताना त्यांना विचारलं वडिलांना का बाळा मी चपला का सांभाळू, तर बाळा बाळासाहेबांचे वडील त्यांना बोलले, बाळ तुला मी सांगतो चपला सांभाळ, म्हणजे ही जी संपत्ती आहे, ह्या ज्या चपला आहेत ही संपत्ती आहे, एवढे लोक आहेत तुझ्याकडे, ती लोक सांभाळ. ही संपत्ती त्यांनी सांभाळली. आज त्या दुकानासमोर बसलेल्या सगळ्या चपला बघितल्या, खरोखरच म्हणजे मन आमचं भरून आलं. आणि आमच्या जगे परिवारातर्फे खरोखरच आमच्या लहान भावाला, लहानच आहे, मोठा झाला तो भरपूर, पण आमच्या वयाने लहान आहे, त्याला भरपूर शुभेच्छा. गजानन महाराजांच्या चरणी त्याला त्या उदंड आयुष्य आणि भरभराटीचं आयुष्य लाभो हीच चरणी प्रार्थना करतो. मस्त मस्त.
सर्वप्रथम प्रेक्षकांचे जे माझे कस्टमर्स आहेत, माझे जे स्नेही आहेत, त्यांचे भरभरून धन्यवाद, जे ज्यांनी इथे उपस्थिती लावली. खूप मोठा असा प्रशस्त आपण दालन साड्यांचं शोरूम ओपन केलेलं आहे. कस्टमरला जे तुम्ही ठाणा, मुंबई, दादर, भिवंडी, सुरत कुठे जायची गरज नाही. एका ठिकाणी तुम्हाला पाहिजे तेवढी, एका टायमाला जेवढी पाहिजे तेवढी व्हरायटी आपण अवेलेबल करून देतोय. पनवेलला सुद्धा आपलं छत्रपती शिवाजी महाराज चौकात खूप खूप मोठं असं भव्य दिव्य शोरूम आहे साड्यांचं होलसेल. त्याशिवाय ज्यांना कुणाला म्हणजे आता ट्रॅफिकचा सामना करावा लागणार नाही. कळंबोली, खारघर, कामोठे, शिवाय नवी मुंबई जे वाशी, सीवूड, बेलापूरवरून येतात ते मुंबईवरून डायरेक्ट टी पॉईंटवरून तुम्ही इथे पळस्पे फाट्यावर येऊ शकता. शिवाय मुंबईवाले अटल सेतू मार्गे या रोडनी वाया वाया डायरेक्ट येऊ शकता. म्हणजे टोल नाका, ट्रॅफिक सिग्नल सर्व समस्यातून तुम्हाला डायरेक्ट इथे आणि ते सुद्धा होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथे साड्या पाहिजे त्या व्हरायटी, पार्टी वेअर आहे, घागरा आहे, तुम्हाला शालू, बनारसी पैठणी, प्रिंटेड साड्या आहेत, पाहिजे त्या व्हरायटी तुम्हाला अवेलेबल करून दिल्यात आम्ही. सत्तावीस वर्षापासून या फील्डमध्ये आहे, स्टार्टिंगपासूनच, म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवपासून मी या लाईनमध्ये आहे. त्याच्यामुळे मला प्रत्येक गोष्टीची, साडीचा जो कपडा आहे, मी टोटल मॅन्युफॅक्चरचा याच्यातून अ, कपडा आपला खरेदी असतो. एका टायमाला आपला पन्नास पन्नास, शंभर शंभर लॉटचे जे पार्सल असतात ते एका टायमाला येतात ते. त्याच्यामुळे काय, आपण कमी रेटमध्ये माल घेतो आणि कमी रेटमध्ये कस्टमरला उपलब्ध करून देतो. मला कपड्याची पूर्ण, म्हणजे कपड्यापासून, त्याच्या धाग्यापासून, त्याची जी कलर आहे, त्याची जी प्रिंटिंग आहे, सगळे कॉस्टिंग माहिती असते. त्याच्यामुळे काय, आपण एकदम होलसेल रेटमध्ये कमीत कमी दरामध्ये खरेदी करून कस्टमरपर्यंत पोहोचवतो. शोरूम उघडल्यामुळे आम्ही कस्टमरसाठी दहा ते तीस टक्के डिस्काउंटचा ऑफर ठेवलेली आहे. त्याचा कस्टमर मी विचार करतो नक्कीच फायदा घेतील. पनवेल शहरामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये, नवी मुंबईमध्ये खूप असं मोठं प्रशस्त साड्यांचं वस्त्रदालन शोरूम उघडलेलं आहे. या, खरेदी करा. फ्री स्पेस आहे. कितीही जरी बस्ते आले आपल्याकडे, चाळीस, पन्नास, शंभर, किती बस्ती येऊ द्या, खूप मोठी स्पेस आहे, बघू शकता तुम्ही.